नागपूर महानगरपालिका निवडणूक दोन हजार चोवीस आता येऊन गेलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला उमेदवारी मिळाली होती भाजपकडून आणि त्यामध्ये उमेदवारी मिळाली असून आपण यशस्वी ठरले, आपण विजयी झाले. भाऊ, काय सांगाल आपण?
आम्ही भारतीय जनता पार्टीना तिकीट दिलं, आम्ही विजय झाला. याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्याची मेहनत आहे या सीटच्या मागे, कारण की त्यांनी जी जान पणाले लावून सर्व कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली, कारण की त्यांना जिद्द लागली होती का आपल्या सीट म्हणजे आपलं पॅनल कोणीही हालतमध्ये हारलं नाही पाहिजे. याच्यासाठी प्रत्येक कार्यकर्त्यांनी आपल्या डोक्यावर हे इलेक्शन घेतलं होतं. आमचे चुनाव प्रमुख आहे या बूथ प्रमुख आहे या शक्ती प्रमुख आहे, यांनी सर्व मिळून इथल्या कार्यकर्त्यांनी पूर्ण चुनाव डोक्यावर घेऊन हे लढाई लढले, कारण की कोणीही हालतमध्ये ही लढाई आणि चारही नगरसेवक निवडून आणणं ही त्याची जिद्द होती आणि शेवटी त्यांनी जिद्द पूर्ण करून दाखवली आणि सर्व मेहनत करून सर्व भागातल्या लोकांचे मतदान आपल्या भाजपच्या जे उमेदवार होते त्यांच्यासाठी चारही जणांसाठी मागितले आणि चारही सीट विजयी करून दाखवले.
भाऊ, आपल्या प्रभागाची जनतेला जनतेचं आपल्याला अपार प्रेम मिळालेलं आहे आणि आपले कामं पाहून त्यांनी आपल्याला मत दिलेलं आहे, त्यांचा आपण कसे आभार मानतो?
जे जनतेचे आभार तर मानावेच लागेल, कारण की शेवटी जनतेचाच हा निर्णय आहे. कोणत्या बी इलेक्शनमध्ये शेवटी जनतेचाच निर्णय असते किंवा कोणाला निवडणूकमध्ये निवडून आणायचं कोणाला नाही आणायचं. भारतीय जनता पार्टी हे एक विकासाची पार्टी आहे, कारण की भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या भागामध्ये भरपूर विकास झाला आहे. दहा वर्षा अगोदर काही इथं नव्हतं, तेवढं आताच्या ह्या दहा वर्षामध्ये खूप सारा म्हणजे विकासच्या दृष्टिकोनातून सर्व काही झालं आहे. प्राथमिक जे विकास होता ते पूर्ण झाले आहे, तरी पण सत्तर पर्सेंट विकास होऊन गेला, तीस पर्सेंट आता या उरलेला जो विकास आहे ते आता आम्ही करणार आहोत.
भाऊ, आपली समोरची वाटचाल कशा पद्धतीने राहील आणि कशी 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 सुरुवात होईल?
समोरची वाटचाल म्हणजे इथं जे काही अविकसित भाग आहे त्या अविकसित भागमध्ये निधी कॉर्पोरेशनचा लागत नाही, त्याच्यामुळं खूप साऱ्या अडचणी आहे. आणि या भागामध्ये आमदार आहे तो काँग्रेसचा आहे, तो इथं विशेष लक्ष घालत नाही, त्याच्यामुळं आणखी अडचणी आहे. परंतु आता असं होणार नाही. आता दुसरे जे नेता आहेत आमचे, जे बाजूचे म्हणजे आमच्याच प्रभागाचे जे पूर्वचे आमदार आहे कृष्णाभाऊ खोपडे, त्यांनी सांगितलं का आता इथं मी विशेष लक्ष घालीन, परंतु त्यांचा निधी पूर्ववाल्यांचा कृष्णाजी खोपडे त्यांचा निधी इथं उत्तरमध्ये तर चालणार नाही. त्यांनी सांगितलं का माझा निधी इथं चालणार नाही, परंतु मी दुसऱ्या मार्फत इथं निधी, शासकीय निधी जो आहे, चाहे पालकमंत्री रहे, केंद्रीय मंत्री रहे या मुख्यमंत्री रहे, यांच्या मार्फतचे जे मोठे निधी असते ते मी स्वतः मिळवून देईन. या भागातल्या ज्या प्राथमिक गरजा आहे त्या मी पूर्ण करण्यासाठी सहकार्य करीन म्हणून त्यांनी स्वतः इथे येऊन गुलशन नगरमध्ये एक मीटिंग लावली या इलेक्शनच्या अगोदर आणि तिथल्या लोकांना पण सांगितलं का जेही तुमच्या अडचणी आहे आणि अडचणी कशा काय आले, नागपूर सुधार प्रन्यास मध्ये जोपर्यंत लेआउट क्लिअर होत नाही तोपर्यंत नागपूर सुधार प्रन्यास काम करत नाही आणि कॉर्पोरेशन जोपर्यंत रेग्युलाइज म्हणजे हँडओव्हर होत नाही, नागपूर सुधार प्रन्यासच्या मार्फत सर्व झाल्यावर हँडओव्हर होते तेव्हा कॉर्पोरेशन तिथं काम करते. तर अशा अडचणी ज्या निर्माण झाल्या आहेत त्याच्यासाठी आपण एक्स्ट्रा निधी मागवून इथले कामं करण्यासाठी सहकार्य करणार म्हणून त्यांनी सांगितलं आणि लोकांनी विश्वास पण केला. आता आम्ही पण लोकांच्या विश्वासावर खरं उतरण्याचा परिपूर्ण प्रयत्न करणार आहोत.
भाऊ, आता सध्या भाजपची सत्ता आहे, भाजप चांगल्या वोटने जिंकून आलेली आहे आणि चांगले सीट पण मिळालेली आहे, पण त्यानुसार विरोधक जे आहे, विरोधक असे विरोधक असं टीका टिप्पणी सुरू आहे की ईव्हीएम मशीनमध्ये घोळ आणि फक्त ईव्हीएम मशीनद्वारे भारतीय जनता पार्टी जिंकून आलेली आहे. भाऊ, आपली काय प्रतिक्रिया आहे त्यामध्ये?
ईव्हीएम मशीन मध्ये कधीच घोळ होत नाही. आता जेव्हा हे लोक जिंकते तेव्हा ईव्हीएम मशीन चांगली राहते आणि जेव्हा भाजप जिंकते तर पूर्ण खापर त्या ईव्हीएम मशीनवर फोडते का ईव्हीएम मशीन चांगली नाही आहे. ईव्हीएम मशीन चेक केल्या जाते सर्व बराबर, तिथं कंट्रोल रूम जे राहते यायचं त्या कंट्रोल रूम मध्ये सर्व मशीनी एक एक मशीन सर्व अधिकाऱ्याच्या मार्फत चेक करते, त्या मशीन सील होते तेव्हा ते केंद्रावर जाते आणि कधीच मशीन मध्ये घोळ होत नाहीये. घोळ फक्त लोकांच्या डोक्यामध्ये होते. तसंच जे हारते तेव्हा याच्या डोक्यामध्ये घोळ निर्माण होते आणि मग बोलायला यायचे जवळ काहीच नाही राहत. एक तर यायचा विकास झिरो आहे. ज्यांनी हे शब्द माझ्या प्रभागमध्ये ज्या बी व्यक्तीने वापरले आहे त्या मशीन मध्ये घोळ झाला, आजपर्यंत याचा इथं काही होत नाही. लोकांना यायले बाई कळमण्यातून हाकललं, गुलशन नगर मधून हाकललं, हे एक बदनामी करण्याचं षडयंत्र यायनं रचले. यायनंच आमच्या रॅलीमध्ये आपले कॅन्डिडेट पाठवायचे, आमचेच व्हिडिओ बनवायचे. आता कोणी जर समस्याबद्दल जर एखाद्या व्यक्तीनं विचारलं तो माणूस तर रागामध्ये राहणारच. आता रागामध्ये राहिलं तरी आम्हाला नमतीने घेऊन त्याचा राग शांत तर करावाच लागेल. एक एवढसा व्हिडिओ बनवून लोकांमध्ये पटकन व्हायरल करायचे का बाई याच्यावर राग व्यक्त केला लोकांनी, असं केलं तसं केलं.
जबरदस्तीने कोणतेही व्हिडिओ व्हायरल करू करू यांनी फक्त व्हिडिओच्या मार्फत आहे ना आम्हाला बदनाम करण्याचे फक्त षडयंत्र रचले. यांनी आजपर्यंत कधी कोणता विकास केला नाही, कधी चार लाईट कॉर्पोरेशन मधून आणून लावले नाही, कधी दोन चार ट्रक मुरम एखाद्या ठिकाणी दिले नाही, एखाद्या कार्यकर्त्याचे एखादा पेशंट सिरियस आहे कधी आपल्या खिशातून येणं हजार पाच हजार रुपये देऊन त्याचा जीव वाचवण्याचा प्रयत्न केला नाही. पण आम्ही हे कामं आपल्या खिशातून पैसे लावून पण करत असतो. एखाद्या व्यक्तीने म्हटलं का माझ्या घरामध्ये उभं राहिले सुद्धा जागा नाही, आज माझ्या इथं असा असा प्रॉब्लेम आहे, आज माझ्या इथं लग्न आहे पण इथं पाहुणे आले पण उभं राहिले सुद्धा जागा नाही, तर वेळ प्रसंग आला तर आम्ही दोन चार पाच हजार रुपये आपल्या खिशातले देऊन तुरंत एक ट्रक मुरम किंवा काही गिट्टी बोल्डरची व्यवस्था करून त्या व्यक्तीचं काम तेवढं करून देतो. पण त्याला असं म्हणत नाही काय तुझा प्रश्न आहे मी का करू, कारण की लोकांची एक भावना राहते तेव्हाच लोक आम्हाला या गोष्टी मागतात आणि आम्ही करतो. पण हे लोक काही करता न करता फक्त आम्ही हे केलं, आम्ही ते केलं, आम्ही ते केलं असं करून अपप्रचार मध्ये समोर आहे, आम्ही अपप्रचार मध्ये मागे आहोत. मागच्या वेळेस एक पुलाचं काम हे झालं होतं, गडकरी साहेबांनी सांगितलं का आपण एक महिन्यानंतर वर्धमान नगर पुलाचं आणि तुझ्या म्हणे कळमना पुलाचं आपण दोन्ही मिळून एक उद्घाटन घेऊ. आणि हे कामठी रोड जो आहे, जो बेजनबाग जवळचा रोड, तर ह्या रोडचं बी सिमेंटीकरणाचं काम जे दीडशे करोडचं जे काम होतं त्याचं पण आपण सर्व म्हणजे आपण एकाच दिवशी उद्घाटन घेऊन, तरी पण त्या व्यक्तीनं आपले मोठे आपल्या नावाचे बोर्ड लावून दिले का हे मी केलं, हा हे माझ्यामुळे झालं असा प्रचार करून त्या ज्या पुलाचं उद्घाटन सध्या नाही करायचं होतं त्याचं पण ते चालू करून लोकांना शो केलं का हे माझ्या पत्रानुसार झालं. लोकांना गुमराह करण्याचं काम फक्त यायला जमते आणि फक्त टीका टिप्पणी करते, बाकी काही नाही.
भाऊ, आपल्या प्रभागाची जनता आपल्या सोबत होती, आपल्याला खांद्याशी खांदे देऊन सोबत राहिली, त्यांनी आपल्याला जिंकून आणलेला आणलेला आहे. भाऊ, आपल्या प्रभागाच्या जनतेला आपण काय एक संदेश, काय एक आवाहन कराल?
जनतेचा हा एक विश्वास आहे, भारतीय जनता पार्टीच काम करू शकणार हा त्यांचा विश्वास आहे. असा पर्सनल जर कोणी इंडिपेंडंट मध्ये उभं राहतो म्हटलं तरी तो जिंकून येऊ शकत नाही, कारण की त्याचे फक्त कामं कमी आणि डंका जास्त अशा प्रकारचे हे असते, हे लोकांना माहित होऊन जाते. मनुष्य खोटं बोलून बोलून शेवटी किती बोलणार, लोकांना सर्व कळते. शेवटी हा विजय जो झाला या सच्चाईचा विजय झाला, एवढं मला माहित.
आमच्या चॅनलकडून आपल्याला समोरच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.